G News, गणराज्य की बात. सत्य जे आपल्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. अहिल्यानगरमध्ये जी न्यूज या कार्याचा शुभारंभ श्री विशाल गणपतीच्या साक्षीने कार्याचा आरंभ. अहिल्यानगर, 15 जून. आज दिनांक 15 जून रोजी अहिल्यानगरच्या आराध्य दैवत श्री विशाल गणपती यांच्या पवित्र भूमीवर सत्य, सामाजिक न्याय व जनतेच्या हक्कासाठी झटणाऱ्या जी न्यूज या माध्यमाच्या कार्याचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी श्री विशाल गणपती देवस्थानाचे पुजारी यांच्या हस्ते गणराजांची मंगल आरती करण्यात आली आणि सदैव जनसेवेच्या उद्देशाने या कार्याची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमास अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. सुमित वर्मा, प्रकाश गायकवाड, अमोल भालसिंग, अनुराग आगरकर, सुयोग मोहिते, मुकेश ताडानी, सागरजी खंडेलवाल यांच्यासह ज्येष्ठ समाजसेवक अजयजी गुजराती आणि प्रवीण गायकवाड यांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी अभयजी आगरकर यांनी त्यांच्या आशीर्वाद रूपी शब्दातून नवा कार्यास प्रोत्साहन दिले. तसंच उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत जी न्यूजच्या या सामाजिक व सत्याच्या ध्यास असलेल्या प्रवासाला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा भवं भवानी सहितं नमामि.
अहिल्यानगरचे आमचे मित्र प्रवीण गायकवाड यांनी एक चॅनल सुरू केलेला आहे, गणराज्याची बात. या चॅनलच्या माध्यमातून देव, देश, धर्माच्या सर्व बातम्या ज्या खऱ्या असतात, लोकांना भीती न दाखवता लोकांना खरी गोष्ट कशा पद्धतीने दाखवली जाते याचं एक उत्तम उदाहरण आज तयार करण्याच्या हेतूने प्रवीण गायकवाड यांनी जे चॅनल सुरू केलेलं आहे, त्या चॅनलसाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने, वर्मा परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
प्रवीणजींनी चालू केलेल्या या नवीन चॅनलला माझ्या सर्व शुभेच्छा राहतील. देशाच्या आणि नगरच्या नागरिकांसाठी त्यांच्या सदिच्छेने त्या हे चॅनल चालू झालेले आहे. त्यांच्या हितासाठी यांच्या हातून सत्कर्म घडो हीच त्यांना प्रार्थना.
आमचा मित्र प्रवीण गायकवाड याने आत्ताच एक नवीन गणराज्य की बात हे यूट्यूब चॅनल सुरू करतोय. त्याला त्यासाठी खूप शुभेच्छा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पण त्याला खूप शुभेच्छा.
आज आमचे मित्र प्रवीणजी गायकवाड यांनी गणराज्य की बात हे पत्रकार नवीन चालू केले आहे. तसं बोललं जातं की देशाचा चौथा स्तंभ हा पत्रकारिता असतो. अपेक्षा करतो त्यांच्याकडून हे चौथा स्तंभाची योग्य यांनी कोणताही भेदभाव न करता पूर्ण केली जाईल हीच अपेक्षा. धन्यवाद.
जय श्रीराम. अभिव्यक्तीची स्वतंत्रताचा पूर्णपणे वापर करत आज अहिल्यानगरमधून एका सर्वसामान्य कुटुंबाच्या घरातमधून प्रवीणजी गायकवाड यांनी भारताभर व अहिल्यानगरमध्ये जे काही घडतंय त्याचं विना काही पार्शलिटी करून, काही भेदभाव न करता सत्य जनतेसमोर आणावं अशी विनंती करत त्यांना भावी वाटचालीत शुभेच्छा देतो व त्यांचा जो यूट्यूब चॅनल आहे G News गणराज्य की बात याच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा.